जगातील सर्वात शक्तिशाली लोक, अब्जावधी उद्योगपती, मोठमोठे राजकारणी, काही देशांचे माजी राष्ट्र अध्यक्ष आणि त्यांच्यासाठी तयार केलेली एक गुप्त रेड रूम आणि या सर्वाभोवती फिरणारं एक नाव म्हणजे jeffrey epstein. हे एक असं नाव आहे ज्याने अमेरिकेलाच नाही तर संपूर्ण जगाला हादरून टाकलंय. अल्पवयीन मुलींच्या लैंगिक शोषणाच्या गुन्ह्यात अटक, दोन हजार एकोणावीस मध्ये तुरुंगात संशयास्पद मृत्यू आणि त्यानंतर उघड होऊ लागलेल्या फाईल्स, या सर्व फाईल्स मध्ये मोठ्या नावाचा उल्लेख आहे. पण नेमकं यामागचं सत्य काय आहे? रेड रूमचा वापर नक्की कसा व्हायचा? epstein files मध्ये कुणाकुणाची नावे समोर आली आहे? तसेच जेफ्री एप्स्टीनच्या फाईल्सचा दुसरा टप्पा सार्वजनिक झाल्याचं समोर येत आहे. नक्की काय आहे हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गीतांजली आणि आपण पाहत आहात दे दणका. तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अमेरिकन न्याय विभागाने तब्बल तीस लाख पानांची कागदपत्र, एक लाख ऐंशी हजार फोटो आणि सुमारे दोन हजार व्हिडिओ जारी केल्याचं सांगितलं जात आहे. या फाईल्समध्ये जगभरातील श्रीमंत, शक्तिशाली आणि प्रभावशाली लोकांची नावे समोर येत आहेत. पण यात सर्वात मोठी खळबळ उडाली ती म्हणजे कॅनिबलिझम या शब्दामुळे. फाईल्समध्ये कॅनिबल आणि कॅनिबलिझम हे शब्द बावन्न वेळा आढळल्याचं म्हटलं जात आहे. याचा अर्थ नरभक्षण होतो. त्यामुळे जगभरात प्रश्न विचारले जाऊ लागले की हे लोक खरंच मुलाचं मांस खायचे का, गुप्तविधी करायचे का? तर एका अज्ञात व्यक्तीच्या दाव्यामुळे ही चर्चा अधिक पेटली. दोन हजार एकोणावीस मध्ये एफ बी आय चौकशी दरम्यान एका अज्ञात व्यक्तीने दावा केला की वर्ष दोन हजार मध्ये त्यांनी एका एप्स्टीनच्या याटवर भयानक घटना पाहिल्या. त्यांच्या मते तिथे बळी देण्यासारखे विधी झाले, मुलांच्या शरीराचे तुकडे करण्यात आले आणि नरभक्षणही करण्यात आलं. मात्र या दाव्यांना अधिकृतरित्या कोणताही ठोस पुरावा मिळालेला नाहीये. फाईल्स मधील कॅनिबल या शब्दाचा एक उल्लेख हा कॅनिबल नावाच्या रेस्टॉरंट विषयी ईमेल चर्चेत असल्याचंही नमूद आहे. तर आता येऊया पॅरिसमधील त्या रेड रूम कडे. एप्स्टीनचा पॅरिसमध्ये आर्क the Trump जवळ एक अलिशान फ्लॅट होता. काही अहवालानुसार त्या फ्लॅटमध्ये खाजगी नृत्य कार्यक्रम व्हायचे. त्यातील महिलांचे चेहरे धुसर असलेले व्हिडिओ जप्त करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. अनेक महिला या ठिकाणी कमी कपड्यांमध्ये नाचताना दिसताय. असं म्हटलं जातं की खोलीला माध्यमांनी रेड रूम नाव असं का दिलं, तर पीटर मॅन्डेल्सन यांच्या अंतवस्त्रातील फोटो त्या फ्लॅटमध्ये काढण्यात असल्याची सुद्धा चर्चा झाली. दोन हजार तीन आणि दोन हजार चार मधील बँक स्टेटमेंटनुसार त्यांना एप्स्टीन कडून एकूण पंच्याहत्तर हजार अमेरिकन डॉलर मिळाल्याचीही नोंद आहे. काही अहवालांनुसार एप्स्टीनने त्यांच्या इतर खर्चांचीही भरपाई केली होती. मात्र मॅन्डेल्सन यांनी कोणतीही गैरप्रकार नाकारला असून त्या फोटोचा संदर्भ आठवत नसल्याचे सांगितलं आहे. नंतर हा फ्लॅट बुल्गेरियन प्लास्टिकचा पॅकेजिंग उद्योजक जॉर्जी तुचेव यांनी आठ पॉईंट दोन दशलक्ष डॉलरचा खरेदी केल्याचं सांगितलं जात आहे.
याचबरोबर फाईल्समध्ये अनेक मोठ्या नावांचा उल्लेख आहे. अमेरिकेचे माजी राष्ट्र अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे नाव यात शेकडो वेळा आल्याचा दावा केला जातोय. त्यात तक्रारींचाही उल्लेख असल्याचं म्हटलं जातंय. त्याचबरोबर Bill Clinton, Richard Branson, Steve Bannon आणि गुगलचे सहसंस्थापक सर्गेई ब्रिन यांची नावही नमूद असल्याचं सांगितलं जातंय. तसेच ईमेल संदर्भात बघितलं तर एलॉन मस्क आणि एपस्टीन यांच्यातील संवादाचा ईमेलचा उल्लेख यात केला जातोय. एका ईमेलमध्ये बेटावर झालेल्या कथित पार्टीबद्दल चर्चा असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र मस्क यांनी आपण त्या बेटावर कधीच गेलो नसल्याचं स्पष्ट केलंय. एपस्टीनने लिहिलेल्या काही मेलमध्ये बिल गेट्स बद्दलही उल्लेख असल्याचं सांगितलं जातंय. त्यात रशियन मुलींसोबत संबंध ठेवल्याने गेट्सला गुप्तरोग झाल्याचा दावा करण्यात आल्याचं म्हटलं जातंय. मात्र गेट्सच्या प्रवक्त्यांनी हे दावे स्पष्टपणे फेटाळले आहेत. सोशल मीडियावर अनेक दावे फिरत आहेत की एपस्टीन आणि त्याचे साथीदार खास बेटावरून मुलांचा बळी द्यायचे आणि नरभक्षण करायचे, पण अधिकृत कागदपत्रांमध्ये या गोष्टी सिद्ध झालेल्या नाहीये. आरोप आहेत, उल्लेखही आहेत, ईमेल संदर्भ आहेत, पण न्यायालयीन स्तरावर सिद्ध झालेली गोष्ट म्हणजे एपस्टीन अल्पवयीन मुलींच्या लैंगिक शोषणाच्या गुन्ह्यात आरोपी होता. जेफ्री एपस्टीनने प्रभावशाली लोकांशी संबंध ठेवले. त्याचं खासगी बेट होतं, त्याचं पॅरिसमध्ये आलिशान फ्लॅटही होता आणि त्याच्या संपर्क यादीत मोठमोठी नावे सुद्धा होती. हे नोंदीत आहे, पण नरभक्षण, गुप्तविधी किंवा सर्व उल्लेखित व्यक्तींनी गुन्हा केला हे अजूनही अधिकृतरित्या सिद्ध झालेलं नाहीये. म्हणूनच हे प्रकरण अजूनही चर्चेत आहे. आणि सांगायचं म्हणजे यातले आकडे मोठे आहेत, नाव मोठं आहेत आणि आरोपही भयानक आहेत. तर या माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि दे दणका चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.